राजकीय नेत्यांनी प्रतिक्रिया दिल्यात, पाहूया.
यापूर्वी देखील आपल्यावर अशा पद्धतीने लैंगिक अत्याचार किंवा मानसिक त्रास दिला आहे म्हणून काही तक्रार दाखल केलेली आहे का, आणि ही तक्रार दाखल जर केली असेल तर त्यांना मदत का मिळाली नाही याची सुद्धा चौकशी व्हावी असं राज्य महिला आयोगाने पोलीस अधीक्षक सातारा यांना सूचना केलेल्या आहेत. एकंदर या संपूर्ण घटनेचा तपास होत असताना यामध्ये संबंधित डॉक्टरांचे शव हे विच्छेदनासाठी रुग्णालयामध्ये हलवण्यात आलेले आहे. यामध्ये आरोपींवरती कठोर कारवाई व्हावीच, यामध्ये कोणीही आरोपी असू दे त्याची गय केली जाणार नाही.
Suicide Note देखील त्या ठिकाणी आढळून आले, ज्याच्यामध्ये दोन कर्मचाऱ्यांचे नावं देखील लिहून ठेवण्यात आलेले आहे. ह्या संदर्भानं सखोल चौकशी पोलीस विभागाच्या वतीनं सुरू करण्यात आलेली असून जे कोणी दोषी आढळतील त्यांच्यावरती कठोरातली कठोर कारवाई करण्यात येईल. साताऱ्याचे पोलीस अधीक्षक यांच्याशी माझं बोलणं झालं असून त्यांना तातडीनं गुन्हे दाखल करून घेण्याच्या सूचना त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. पोलिसांनी देखील आपल्या कारवाई त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. त्या ठिकाणी जे जे कोणी दोषी आढळतील त्यांच्यावर निश्चितपणे आपण कारवाई करू.
FIR नोंदवण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. एवढंच नाही, जे आरोपी आहेत त्यांना सुद्धा पकडण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. एक आरोपी साताऱ्याच्या बाहेर आहे, त्याला पकडण्यासाठी पोलिसांची टीम त्या ठिकाणी गेलेली आहे. त्यामुळे कुठल्याही क्षणी दोन्ही आरोपी हे अटकेमध्ये असतील. माझ्या मुलींना मला सांगायचंय की स्वतःला संपवू नका. तुम्हाला त्रास देणाऱ्या या नराधमांना शिक्षा व्हायला पाहिजे. शासन तुमच्या सोबत आहे. ज्या वेळेला असा त्रास होतो त्यावेळेला स्वतःला संपवण्यापेक्षा जे आपल्याला त्रास देतात त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही सगळेजण तुमच्या सोबत आहोत.
विशाखा समितीसारख्या ज्या समित्या काम करतात, ज्या प्रशासकीय क्षेत्रामध्ये असणाऱ्या महिला अधिकाऱ्यांच्यासाठी दाद मागण्याची विशेष ठिकाणं आहेत, काय अशा ठिकाणांवरून काहीच मदत मिळत नाही का, असे अनेक प्रश्न आता निर्माण होत आहेत. मात्र घटना घडून गेल्यावर याच्यावर चर्चा करण्यापेक्षा मुळात अशा घटना घडूच नयेत यासाठी काय खबरदारी घेता येईल यावरती काम करणं जास्त गरजेचं आहे. निश्चितपणे या घटनेमध्ये मुख्यमंत्री महोदयांकडे आम्ही स्वतंत्र SIT चौकशीची मागणी करत आहोत.
गृह खातं आणि पोलीस सखोल चौकशी करतील, डिटेल्ड इन्व्हेस्टिगेशन करतील, PE करतील, प्रिलिमिनरी इन्व्हेस्टिगेशन करतील आणि इन्व्हेस्टिगेशनच्या आधारावरती कायद्याच्या अधीन राहून त्याच्यावरती जी काही कारवाई आहे ती करण्यात येईल.
तर हे खूप दुर्दैवी आहे, खूप गंभीर आहे. मला असं वाटतं की संबंधित पोलीस यंत्रणा आणि या सगळ्या याच्यातली ताबडतोब त्याची कार्यवाही झाली पाहिजे. माननीय मुख्यमंत्री याच्यामध्ये लक्ष घालतीलच. माझी त्यांनाही मागणी आहे की ताबडतोब या विषयामध्ये संबंधित आरोपी असतील त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. त्यांना कुठल्याही प्रकारचं कुणालाही सोडलं नाही पाहिजे, या प्रकारची भूमिका आहे. निश्चितपणे हे झालेलं दुर्दैवी आहे. या महाराष्ट्रात हे असं घडणं निश्चितपणे योग्य नाही.
वहां पर शिवेंद्र राजे भोसले जी हमारे मंत्री है, जयकुमार गोरे जी है, प्रकाश आंबेडकर जी है, ये सारे लोग उस घटना को ध्यान रखकर कार्रवाई करेंगे. और अगर मेरे पास कुछ पत्र आता है तो मैं भी कार्रवाई, लेकिन अभी जो हुआ है वहाँ पत्र की बात नहीं, जो हुआ है वहां पर मैं भी बात करूंगा. आपकी प्रेस होने के बाद मैं भी खुद इस आपने घटना ख्याल में लाई है, मैं भी खुद बात करूंगा.
तर महिला डॉक्टरनं आत्महत्या केली, नेमकं काय घडलं? फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरनं आत्महत्या केली. डॉक्टरच्या हातावर एक अत्यंत धक्कादायक Suicide Note आढळली. सुसाइड नोटमध्ये पोलीस निरीक्षकानं 4 वेळा बलात्कार केल्याचं नमूद झालंय. पोलीस निरीक्षक गोपाल बदनेनं 4 वेळा बलात्कार केला असं या सुसाइड नोटमध्ये लिहिलंय. पोलीस कर्मचारी प्रशांत बनकरनं मानसिक त्रास दिल्याचं देखील नोटमध्ये लिहिलेलं आहे. शवविच्छेदन अहवाल बदलण्यासाठी दबाव असल्याचा नातेवाईकांनी आरोप केलाय. तर फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरनं आत्महत्या केली आणि त्यानंतर आता खळबळ माजलेली आहे. पोलीस उपनिरीक्षक Gopal Badane यानं 4 वेळा आपल्यावर बलात्कार केला असं या सुसाइड नोटमध्ये लिहिण्यात आलेलं आहे.